नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेला शिवनेरी गड जगभरातील शिवराय भक्तांना माहिती आहेच. पण यासोबतच शिवरायांचे वडील शहाजीराजांनी गरोदर जिजाऊंना शिवजन्मापूर्वी शिवनेरीवरच का ठेवले असा एक प्रश्न तुमच्या मनात कधी ना कधी नक्कीच आला असेल. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळते 5 महत्त्वाच्या कारणांमधून. ही कारणे स्पष्ट होण्यासाठी शिवरायांच्या जन्मापूर्वीची महाराष्ट्रातील परिस्थिती आधी थोडक्यात पाहूया. इसवी सन 1624 साली झालेल्या भातवडीच्या महारणसंग्रामात शहाजीराजांच्या पराक्रमामुळे निजामशाही सैन्याने मोगल आणि आदिलशाहीच्या मोठ्या आणि संयुक्त सैन्याविरुद्ध फार मोठा असा विजय मिळवला होता. पण यामुळे शहाजीराजांचे नाव गाजू लागताच निजामशाहीचा वजीर मलिक अंबर मत्सरामुळे शहाजीराजांचा द्वेष करू लागला, त्यांच्या विरुद्ध कारवाया करू लागला. हा प्रकार स्वाभिमानी शहाजीराजांना अर्थातच सहन होण्यासारखा नव्हताच. त्यामुळे शहाजीराजांनी निजामशाहीला रामराम ठोकला आणि ते आदिलशाहीत सरदार म्हणून दाखल झाले. निजामशाहीचा वजीर मलिक अंबरच्याच कटकारस्थानामुळे जिजाऊंचे वडील lakhujirajejadhavrav यापूर्वीच निजामशाही सोडून मोगलांना सामील झाले होते. 1626 साली मलिक अंबर मरण पावला. पुढच्याच वर्षी विजापूरचा सुलतान इब्राहिम आदिलशहा दुसरा हा मरण पावला आणि पाठोपाठ महिन्याभरातच मोगल सुलतान जहांगीर हा देखील मेला. यामुळे महाराष्ट्रात मोठ्या राजकीय उलथापालथीला सुरुवात झाली. मलिक अंबरच्या मृत्यूमुळे तसेच शहाजीराजे आणि लखुजीराजे हे निजामशाहीत नसल्यामुळे आता निजामशाही खूपच कमजोर झाली होती. ही निजामशाही वाचवण्यासाठी आणि त्याचबरोबर तिच्यावर आपला पगडा बसवण्यासाठी शहाजीराजे आणि लखुजीराव पुन्हा निजामशाहीत दाखल झाले. पण यावेळी निजामशहाची बुद्धी फिरली आणि त्याने केवळ संशयावरून लखुजीराजे जाधवरावांची भर दरबारात कट रचून दगा करून हत्या केली. या हत्याकांडात लखुजीरावांच्या बरोबरच त्यांचे पुत्र अचलोजी आणि रघोजी आणि नातू यशवंतराव हे देखील मारले गेले. या भयानक घटनेने लखुजीरावांचे बंधू जगदेवराव उर्फ बेतोजी जाधवरावांच्या सर्व सैन्यासह मोगल सुलतान शहाजहानकडे जाऊन त्याला सामील झाले. जिजाऊंचे जवळपास सर्व माहेर त्यांच्या वडील आणि बंधूंसह निजामशहाने अशा प्रकारे संपवले. ती तारीख होती 25 जुलै 1629. गरोदर असलेल्या जिजाऊंसह शहाजीराजे यावेळी परांडा भागात होते. आपल्या पराक्रमी, बलाढ्य आणि कर्तबगार सासऱ्यांची हत्या निजामशहाने केलेली कळताच शहाजीराजे दुःखाने आणि संतापाने पेटून उठले. स्वतंत्र होण्याचा निर्धार करून त्यांनी झपाट्याने निजामशाही मुलूख ताब्यात घ्यायला सुरुवात केली. निजामशाहीतील काही महत्त्वाचे मराठा सरदार यावेळी शहाजीराजांच्याकडे दाखल झाले. लखुजीरावांच्या क्रूर हत्येने हादरलेले काही निजामशाही सरदार मोगलांकडे देखील गेले. यामुळे निजामशाही आता नाशाच्या उंबरठ्यावर जाऊन ठेपली होती. मोगल सुलतान शहाजहान अशाच संधीची वाट बघत होता आणि आता त्याने निजामशाही गिळण्याचे प्रयत्न चालू केले. निजामशाहीचा जास्तीत जास्त मुलूख हस्तगत करण्यासाठी आता शहाजी राजांच्या वेगवान मोहिमा सुरू झाल्या. यावेळी शहाजीराजांनी गरोदर जिजाऊंचे बाळंतपण सुखरूप होण्यासाठी शिवनेरी गडाची निवड केली. शिवनेरी गडाचे निजामशाही किल्लेदार होते विजयराज. या विजयराजांची कन्या जयंती हिच्याशी शहाजीराजे आणि jijau यांचे थोरले पुत्र संभाजीराजे यांचा विवाह ठरला होता. गरोदर jijau आणि संभाजीराजांसह शहाजीराजे या विवाहासाठी शिवनेरी गडावर येऊन दाखल झाले. शिवनेरीवरच संभाजीराजे आणि jayantibai यांचा विवाह संपन्न झाला. हा होता 1629 सालचा नोव्हेंबर महिना. जिजाऊंची प्रसूती आता केवळ 3 महिन्यावर येऊन ठेपली होती. या विवाहामुळे शहाजीराजे आणि विजयराज आता एकमेकांचे व्याही झाले, पण यापूर्वीचा त्यांचा आणखी एक नातेसंबंध देखील अतिशय महत्त्वाचा होता. विजयराजांच्या आत्या दुर्गाबाई या शहाजीराजांचे सख्खे धाकटे बंधू शरीफजीराजे यांच्या पत्नी होत्या. हे असे अत्यंत जवळचे दुहेरी नातेसंबंध असलेल्या विजयराजांच्या ताब्यात शिवनेरी गड होता, म्हणूनच शहाजीराजांनी गरोदर जिजाऊंना बाळंतपणासाठी शिवनेरी गडावर ठेवले. हे होते पहिले महत्त्वाचे कारण. दुसरे कारण म्हणजे जुन्नर हे निजामशाहीमधील एक महत्त्वाचे शहर होते. या शहराला पूर्णपणे वेढणारी तटबंदी होती, तसेच इथे एक मजबूत लष्करी ठाणे देखील होते. शिवनेरी हा गड जुन्नर शहराला अगदी लागूनच आहे. शिवनेरी गड देखील बळकट असून तो जिंकायला अगदी अवघड असाच होता. या दुहेरी संरक्षणामुळे शिवनेरी हा अत्यंत सुरक्षित असा गड बनलेला होता. म्हणूनच शहाजीराजांनी सुरक्षित असा शिवनेरी निवडला. तिसरे कारण आणखीनच महत्त्वाचे आहे. पूर्वीपासूनच आपल्याकडे बाळंतपणासाठी स्त्रिया शक्य असल्यास त्यांच्या माहेरी जात असत, पण निजामशहाने लखुजी राजांची त्यांच्या मुलानातवांसह हत्या केल्यामुळे जिजाऊंचे माहेर यावेळी भयंकर संकटात सापडले होते, जवळपास संपलेच होते. बाळंतपणासाठी जायला जिजाऊंना हक्काचे माहेरच न उरल्यामुळे त्या सिंदखेड राजाला जाणे शक्य नव्हते. जिजाऊंची माहेरची वाट अशा प्रकारे बंद झाल्यामुळे शहाजीराजांनी दुसरे ठिकाण म्हणून शिवनेरी निवडला. आता चौथे कारण बघूया. लखुजीरावांच्या हत्येमुळे चिडलेली जाधवराव मंडळी ससैन्य मोगलांना जाऊन मिळाली होती. शहाजीराजांनी तर प्रत्यक्ष निजामशाही विरुद्ध तलवार उपसली होती. मोगल सुलतान शहाजहान निजामशाही संपवायला अत्यंत उतावीळ झालेला होता. यामुळे स्वतःची निजामशाही कशी वाचवायची हाच मोठा प्रश्न निजामशहासमोर उभा राहिला होता. स्वतःच्याच बचावाच्या मागे लागलेला निजामशहा शहाजीराजांना विरोध करण्यासाठी शिवनेरीवर हल्ला करून विजयराजांशी देखील वैर करण्याचा धोका पत्करणे शक्यच नव्हते. म्हणूनच shivneri हा गड निजामशाहीत असून देखील शहाजीराजांनी जिजाऊंच्या बाळंतपणासाठी शिवनेरीच निवडले. पाचवे कारण आपल्याला यावेळच्या सर्व परिस्थितीमधूनच कळते. शहाजीराजांनी आदिलशाही सोडली होती, तसेच स्वतंत्रपणे निजामशाही मुलूक हस्तगत करायला देखील सुरुवात केली होती. त्यामुळे या सुरुवातीच्या काळात शहाजीराजांना आदिलशाही आणि त्याबरोबरच निजामशाही सैन्याशी देखील लढणे भागच होते. यामुळेच शहाजीराजांना सतत वेगवान हालचाली करून, दूर अंतराच्या दौडी करून सतत लढाया कराव्या लागणार होत्या. या अत्यंत धावपळीच्या आणि सतत संघर्षाच्या लढायांच्या काळात गरोदर जिजाऊंना त्यांच्या त्या नाजूक परिस्थितीमध्ये सोबत ठेवणे धोकादायक ठरेल हे शहाजीराजे जाणत होते. म्हणूनच शहाजीराजांनी प्रसूती केवळ 3 महिन्यावर आलेल्या जिजाऊंची सर्वतोपरी नीटपणे काळजी घेतली जावी यासाठी त्यांचे अगदी जवळचे नातेवाईक असलेल्या विजयराजांच्या संरक्षणाखाली शिवनेरी गडावर शिवजन्मासाठी ठेवले होते. मित्रांनो, ही होती शिवजन्मासाठी शहाजीराजांनी जिजाऊंना शिवनेरी गडावरच का ठेवले या प्रश्नाची 5 उत्तरे. या भागातील ही माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. महत्त्वपूर्ण ऐतिहासिक माहिती अगदी सविस्तर पुराव्यासह आणि स्पष्टीकरणासह सादर करणाऱ्या आपल्या या चॅनेलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओतील माहितीवरती कमेंट करून व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.